नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला त्रिकोणांची संख्या कशी मोजायची हे मी तुम्हाला एक सूत्र वापरून सांगणार आहे. याने काय होणार आहे, आपले त्रिकोण मोजताना आपलं उत्तर हे अचूक असं येणार आहे. इथे आपल्याला पायालगत हा एक त्रिकोण आहे, हा एक आहे, हा एक आणि हा एक, म्हणजे एकूण आपले एक, दोन, तीन आणि चार, चार त्रिकोण हे पायालगत आहेत. मंत्राचा वापर करायचा. आता हे सूत्रामध्ये आपल्याला काय करायचं आहे, किंमत टाकायची आहे. तर एन बरोबर आपल्याला काय समजायचं आहे, तर हे पायालगतचे चार त्रिकोण, एन बरोबर किती, तर चार. आता हे चार आपल्याला या सूत्रामध्ये टाकून घ्यायचे आणि हे उदाहरण सोडून घ्यायचं. इथे एक छेद आठ, एन बरोबर किती आहे तर चार आहे, तर हे गुणाकारामध्ये लिहून काढायचे असे चार आणि कंसामध्ये एन बरोबर चार म्हणजे चार अधिक दोन कंस पूर्ण आणि दोन गुणिले एन म्हणजे किती, चार अधिक एक कंस पूर्ण. आता त्यानंतर आपण इथं संक्षिप्त रूप सुद्धा देऊन घेऊ शकतो. आता हे एक छेद आठ आहे ते आहे तसेच लिहून घ्यायचे आणि हे चार आणि कंसातले आपण काय करू, बेरीज वजाबाकी करून घेऊ. आता इथं चार अधिक दोन आहे म्हणजे इथं सहा होणार. त्यानंतर इथं चार दुने आठ, आठ आणि एक नऊ. आता इथे आपण संक्षिप्त रूप देऊन घेऊ, चार एक चार आणि चार दुने आठ, पुन्हा बे एक बे आणि बे त्रिक सहा. आता शिल्लक किती राहिले, तीन आणि नऊ, आणि तीन आणि नऊचा गुणाकार किती होतो, सत्तावीस. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलं, सत्तावीस आलं. म्हणजेच हा जो त्रिकोण आहे ह्या त्रिकोणामध्ये एकूण सत्तावीस त्रिकोण आहेत. तर ह्या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोण मोजायचे आहेत, पण पायालगतच्या त्रिकोणांची संख्या जर विषम असेल तर त्रिकोणांची संख्या कशी मोजायची. पायालगत म्हणजे इथं एक आणि दोन आणि तीन हे तीन त्रिकोण आहेत आणि म्हणजेच ते काय आहेत, विषम संख्येमध्ये आहेत. तर हे या त्रिकोणी तर या त्रिकोणामध्ये जर आपल्याला त्रिकोण मोजायचे असतील तर त्यासाठी हे एक सूत्र आहे आणि आपण वरच्या आकृतीमध्येही या सूत्राचा वापर केलेला आहे, पण दोन्ही सूत्रांमध्ये थोडासा फरक आहे. वरील सूत्रामध्ये वजा एक हे नाही आहेत आणि या सूत्रामध्ये इथे वजा एक हे वाढलेले आहेत, म्हणून दोन्ही सूत्रामध्ये थोडासा फरक आहे. तर आता आपल्याला या आकृतीमधले त्रिकोण मोजायचे आहेत, तर या सूत्रामध्ये आपल्याला ह्या किमती टाकायच्या आहेत. एन बरोबर किती आहे तर तीन आहेत. तीन का घेतले तर तीन त्रिकोण आहेत पायालगत, म्हणून एनची किंमत किती घ्यायची आपल्याला, तीन घ्यायची. आता एक छेद आठ आहे तसेच घ्यायचे, कंसामध्ये एनची किंमत तीन आहे, कंसाच्या आत तीन अधिक दोन कंस पूर्ण, त्यानंतर दोन गुणिले तीन, एनची किंमत तीन आहे, अधिक एक आणि वजा एक.
त्यानंतर एक छेद आठ इथं गुणिले करू आणि कंसामध्ये तीन आणि दोन पा पाच आणि पाच त्रिक पंधरा. त्यानंतर गुणिले तीन दुने सहा अधिक एक सात आणि वजा एक. या पद्धतीने आपल्याला हे काय करायचंय, कंस सोडून घ्यायचा आहे. इथे एक छेद आठ आहे तसेच मांडून घ्यायचे गुणिले. आता इथे आपल्याला एक छेद आठ आहे आहे तसेच मांडून घ्यायचे गुणिले इथं कंसामध्ये पंधरा सात एकशे पाच पहिल्यांदा गुणाकार करायचा आणि वजा एक. त्यानंतर एकशे आठ गुणिले एकशे पाच वजा एक बरोबर एकशे चार आणि इथं आठने एकशे चारला तेराचा भाग जातो. वरील त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तर एकूण तेरा त्रिकोण आहेत. मध्ये एकूण तेरा त्रिकोण आहेत. या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तर तेरा त्रिकोण आहेत. पण हे त्रिकोण कसे मोजायचे हे एक सूत्राचा वापर करून आपण मोजायचं शिकलेलो आहे. पण सूत्र वापरायचं किंवा सूत्र लक्षात ठेवायचं आणि सूत्रामध्ये किमती टाकायच्या ही प्रोसेस खूप अवघड आहे. त्यासाठी तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे इथं. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, दोन जर त्रिकोण असतील, पायालगत जर दोन त्रिकोण असतील तर तिथं किती त्रिकोण तयार होतात तर तिथं एकूण पाच त्रिकोण होतात. पायालगत जर दोन दोन त्रिकोण असतील तर तर पायालगत जर तीन त्रिकोण असतील तर किती त्रिकोण तयार होतात तर तेरा त्रिकोण तयार होतात. पायालगत जर म्हणजे असे एक दोन तीन चार जर त्रिकोण असतील तर किती त्रिकोण तयार होतात एकूण, तर एकूण सत्तावीस त्रिकोण तयार होतात. त्यानंतर पायालगत जर एक दोन तीन चार आणि पाच पाच जर त्रिकोण असतील तर एकूण अठ्ठेचाळीस त्रिकोण तयार होतात. आणि शेवटी जर सहा पायालगत जर सहा त्रिकोण असतील तर अठ्ठ्याहत्तर त्रिकोण तयार होतात. ही एक शॉर्टकट ट्रिक्स लक्षात ठेवायची. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर ह्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. त्यासाठी आपल्याला नंबर देऊन ते काय करायचे आहेत, मोजून घ्यायचे आहेत. आता इथे एक दोन तीन चार पाच आणि सहा, त्यानंतर हा एक सात आणि हा एक आठ, असे एकूण किती आठ त्रिकोण आहेत. या आकृतीमध्ये एकूण आठ त्रिकोण आहेत. आता ही एक आकृती आहे आणि या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे, जर त्रिकोणामध्ये जर आपण त्रिकोण काढला तर अशा वेळी एकूण पाच त्रिकोण तयार होतात. तर आता इथे बघा कोणते पाच आहे, तर एक हा जर आपण त्रिकोण काढला, त्रिकोणामध्ये हा एक त्रिकोण काढला तर यामुळे चार नवीन त्रिकोण तयार होतात आणि हे चार त्रिकोण आणि हा प्लस एक मोठा त्रिकोण म्हणजे एकूण पाच त्रिकोण तयार होतात यामध्ये. आणि ह्या आकृतीमध्ये आता काय केलेलं आहे आपण, वरच्या आकृतीमध्ये त्रिकोणा त्रिकोण एक काढला म्हणून आपल्याला चार त्रिकोण मिळालेले आहेत. हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. तसेच आता आपल्याला इथं दोन त्रिकोण काढलेले आहे आहेत आपण. त्रिकोणात त्रिकोण किती आहेत? दोन आहेत. म्हणून पहिल्या त्रिकोणाचे चार चार त्रिकोण तयार होतात आणि दुसऱ्या त्रिकोणाचे चार आणि प्लस काय झाला हा मोठा त्रिकोण एक, म्हणून एकूण नऊ त्रिकोण तयार झाले. ह्या आकृतीमध्ये एकूण नऊ त्रिकोण तयार झाले.
तर अशा प्रकारे आज आपण त्रिकोण कसे मोजायचे हे मी तुम्हाला एका सूत्राचा वापर करून कसे मोजायचे हे सांगितलेले आहे आणि त्याचबरोबर एका ट्रिक्सचा वापर सुद्धा करून तुम्हाला त्रिकोण कसे मोजायचे हे सांगितलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.